नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे अर्ज भरणे सुरू आहे. तुम्हीही जर तुमच्या घरातील महिलांचे अर्ज भरले नसतील तर लवकरात लवकर अर्ज भरून घ्या, कारण या अर्जांची लवकरच छाननी होईल आणि छाननी झालेल्या पात्र अर्जांना लवकरच दोन महिन्याचे पैसे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जातील. तर हे पैसे कोणत्या तारखेला येणार आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी एका भाषणामध्ये सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे महिलांच्या खात्यावर कधी वर्ग करण्यात येतील. तर तुम्हा सर्वांना माहीत आहे की एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधन या दिवशीच म्हणजे एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशीच महिलांना गिफ्ट म्हणून अजित पवार म्हणाले की एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ते महिलांच्या खात्यावर दोन हप्ते डी बी टी मार्फत वर्ग करतील. म्हणजे ज्या ज्या महिला यासाठी पात्र होतील, ज्यांचे अर्ज छाननीमध्ये पात्र होतील त्यांना आता एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी डी बी टी मार्फत दोन महिन्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग केले जातील. म्हणजे दीड दीड हजार असे एकूण मिळून त्यांच्या खात्यावर तीन हजार रुपये डी बी टी मार्फत वर्ग केले जातील. तर असं हे अपडेट होतं. ज्या ज्या महिलांचा फॉर्म भरायचा राहिलेला आहे त्यांनी लवकरात लवकर भरून घ्या, कारण या अर्जाची लवकरच छाननी होईल आणि पात्र अर्जांना एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दोन हप्ते त्यांच्या खात्यावर वर्ग केले जातील. असा हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.